नमस्कार शेतकरी बांधवांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण लाडकी बहीण योजनेविषयी पाहणार आहोत. तर या योजनेचं गेल्या 4 दिवसापासून सर्व्हर down आहे. महाराष्ट्र शासनाने महिलांना एक आर्थिक दिलासा देण्यासाठी जी एक चांगली योजना सुरू केली आहे ती म्हणजे Mukhyamantri Ladaki Bahin Yojna. तर आता बघा मित्रांनो, या योजनेचे सर्व्हर गेल्या 4 दिवसापासून down आहे. त्यामुळे महिला वर्गात प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. ग्रामीण भागातील अनेक महिला या योजनेपासून अजूनही वंचित आहेत. म्हणजे बऱ्याच महिलांनी अजूनपर्यंत अर्ज भरलेला नाही. एकतर फॉर्मसाठी कागदपत्रे काढण्याची धावपळ आणि एवढी धावपळ करून कशी तरी त्यांनी कागदपत्रे काढली होती आणि आता फॉर्म भरण्यासाठी महिलांना हेलपाटे घालावे लागत आहेत. त्यामुळे 1500 रुपयांच्या आर्थिक लाभासाठी रोजचा रोजगार बुडवून त्यांना तालुक्याच्या ठिकाणी हेलपाटे घालावे लागत आहेत. त्यामुळे महिलांमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. ज्यावेळेस सरकारने योजना जाहीर केली त्यानंतर अनेक दिवस तर लिंकच उपलब्ध नव्हती. 8 ते 10 दिवसांनी या योजनेची लिंक सुरू झाली. थोड्याच दिवस म्हणजे एक 8 ते 10 दिवस ही लिंक व्यवस्थितपणे चालली, परंतु गेले 4 दिवस झाले हे सर्व्हर म्हणजे एकदम ठप्प झालेलं आहे. या योजनेची मुदत जरी 31 ऑगस्टपर्यंत असली तरी जर आत्ताच अशी अडचण आली तर नंतरही अर्जाचा ताण अचानक वाढल्याने या सर्व्हर ठप्प होऊ शकतं. त्यामुळे शासनाने महिलांचा होणारा त्रास कमी केला पाहिजे. ज्या महिलांना आपण आर्थिक सुबत्ता यावी म्हणून योजना आणली आहे त्यासाठी महिलांना रोजगार बुडवावा लागत आहे आणि महिलांना जर रोजगार बुडवावा लागत असेल तर ही खूप खेदाची बाब आहे. असो, ही शासनाच्या बाब लक्षात आली असावी, कारण अनेक वृत्तपत्रांनी याची दखल घेतली आहे. लोकमतसारख्या दैनिक वृत्तपत्रानेही नागरिकांच्या या समस्येची दखल घेतली आहे. त्यामुळे शासन यात गांभीर्याने लक्ष घालून महिलांचा होणारा त्रास कमी करेल आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी जे पोर्टल आहे, जे मोबाईलचे ॲप आहे त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे सुधारणा करतील हीच एक अपेक्षा. धन्यवाद.